आज मंगळवार सहा ऑगस्ट रोजी आपल्या जायकवाडी म्हणजेच नाथसागर धरणाचे सायंकाळी सहा वाजताचे अपडेट्स आपल्या हाती आले आहेत. जायकवाडी धरणात येणारी आवक घटलेली असून सध्या किती क्युसेक आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी आपण जर आमच्या S N N Marathi चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता वळूया सविस्तर बातमीकडे. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात एकोणचाळीस हजार दोनशे एकोणीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. दुपारच्या तुलनेत आवकामध्ये घट झालेली आहे. आज दुपारी तीन वाजताच्या अपडेटनुसार पंचेचाळीस हजार दोनशे सत्याऐंशीने पाणी जमा होत होतं. जायकवाडी धरण सध्या बावीस पूर्णांक अडुसष्ट टक्के एवढं भरलेलं आहे. दरम्यान जायकवाडी धरणात आजचा सध्याचा एकूण पाणीसाठा त्रेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस टी एम सी एवढा झालेला आहे. यात उपयुक्त म्हणजेच जिवंत पाणीसाठा हा सतरा पूर्णांक अडतीस टी एम सी एवढा झाला आहे. दरम्यान जायकवाडी धरण बावीस पूर्णांक अडुसष्ट टक्के एवढं भरलेलं आहे. राज्यातील धरणांचे आणि पावसाचे अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.